मी सांगितलं तुम्हाला, एक उत्तर परंपरा होती आणि एक दक्षिण परंपरा होती. या दोन परंपरेमध्ये या सम्राटाला जे आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला की हा सम्राट जो आहे तो कसा धर्मभीरू होता. आपल्याला साची नावाचं जे ठिकाण आहे आणि एक बरहुत नावाचा स्तूप आहे आणि तिसरं अमरावती नावाचं ठिकाण आहे, चौथं कनगन्य हल्ली नावाचं ठिकाण आहे. या ठिकाणी सम्राट अशोक वयाच्या 50-55व्या वर्षी ज्यावेळेस येतात त्यावेळेस ते धम्मासाठी ते खूप म्हणजे खूप जास्त धम्म कार्य करत होते. त्या काळामध्ये सातत्याने बोधिवृक्षाला जाणं, भेटी देणं, एक असा प्रसंग घडला होता. या ठिकाणी ती जी तिष्यरक्षिता नावाची जी पहिल्या सुरुवातीला असंधमित्रा नावाची जी त्यांची पत्नी होती, त्यांच्या माध्यमातून चुकून त्यांच्याकडून अज्ञानातून बोधिवृक्षाची हानी झाली होती आणि ती हानी होत असताना सम्राट अशोकांचा देखील त्याच्यामध्ये सहभाग होता. आणि ज्यावेळेस त्यांना कळालं की बाबा हे जे बोधिवृक्ष आहे, हे बोधिवृक्ष म्हणजे खूप मोठं वृक्ष आहे आणि ही पृथ्वीची नाभी आहे, ज्या ठिकाणी तथागतांना जे धम्म आहे किंवा बोधी प्राप्त झाली आहे, ही या महान बोधिवृक्षाला मी इजा पोहोचवली आहे, म्हणून त्या बोधिवृक्षाला त्यांनी जी इजा पोहोचवली त्याच्या पश्चातापामध्ये ते नेहमी वारंवार बोधिवृक्षाला भेटी द्यायचे. जिथे जिथे सम्राट अशोकांची शिल्प आपल्याला सापडतात त्या शिल्पामध्ये बोधिवृक्ष आपल्याला सापडतो. सम्राट अशोक वारंवार बोधिवृक्षाची जी आहे वंदना करताना दिसतात, बोधिवृक्षाला कृतज्ञ होताना दिसतात. अनेक वेळेस त्यांनी दुधाच्या घागरी ज्या आहेत त्या बोधिवृक्षाला वाढवण्यासाठी प्रयत्न केला. एवढंच नव्हे, श्रीलंकेला ज्यावेळेस संघमित्राला म्हणजे दुसऱ्यांदा संघमित्राला श्रीलंकेला पाठवत होते त्यावेळेस बोधिवृक्षाची एक शाखा जी आहे ती श्रीलंकेत पाठवण्यात आली होती आणि त्या शाखेमुळेच आज आपल्या इथे जो बोधिवृक्ष आहे तो आपण पाहू शकतोय. तर या गोष्टी घडत होत्या आणि शेवटी शेवटी सम्राट अशोक जे आहेत या ठिकाणी त्रिसरण असेल त्या काळामध्ये त्रिसरणाचं प्रतीक आपल्याला लेण्यामध्ये पण पाहायला मिळतं आणि या स्तूपांमध्ये पण पाहायला मिळतं. तर सम्राट अशोक या त्रिसरणाला नेहमी वारंवार बुद्ध धम्म संघ यांना शरण जात होते आणि ते खूप धर्मभीरू झाले होते आणि त्यांच्याकडे जे काही असेल ते संघाला दान देत होते. जेवढं असेल त्या सगळ्या गोष्टी संघाला दान देत होते. एवढंच नाही तर त्यांनी आपला मुलगा जो कुणाल आहे त्या कुणालला देखील दान देऊन टाकलं होतं. आपलं सगळं राज्य जे आहे ते दान देण्याची त्यांची मंशा होती. एवढंच नव्हे तर शेवटी एक आवळा होता, त्या आवळ्याचे बारीक तुकडे करून त्याचा रस बनवून ते भिक्खू संघाला त्यांनी दान दिलं होतं. हा इतिहास साहित्यामध्ये आहे आई, परंतु काही काय गोष्टी घडल्यात किंवा कशा प्रकारे घडल्यात त्या आपल्याला अजूनही माहिती नाहीयेत किंवा त्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवल्या गेल्या नाहीयेत. हे जे लिखाण लिहिलं गेलं आहे हे भिक्षूंनी लिहिलंय त्या काळच्या, परंतु ज्यावेळेस मी सुरुवातीला सांगितलं ना तुम्हाला, तो सम्राटाचा खरा इतिहास आहे. तो सम्राट जो आहे तो एका धर्मापुरता, एका संप्रदायापुरता मर्यादित नव्हता, तर तो सगळ्या धम्माचं हित व्हावं, सगळ्या धम्माची शिकवण जिवंत राहावी, ती चिरकाळ राहावी असं या सम्राटाला वाटत होतं. आणि या सम्राटाला एका धर्मापुरतं मर्यादित ठेवणं अयोग्य आहे, कारण की हा सम्राट मुळात बुद्ध धम्माचंच पालन करत होता, परंतु बुद्ध धम्म हा कसा श्रेष्ठ आहे हा त्याच्या आचरणातून दाखवण्याचा तो प्रयत्न करत होता. म्हणून त्या सम्राटाने इतर कुठल्याही पंथाचा, संप्रदायाचा अपमान नाही केला, त्यांना देखील तेवढंच दान दिलं जेवढं बुद्ध धम्माला दिलं. त्यांची देखील तेवढीच भरभराट व्हावी जेवढी बुद्ध धम्माची व्हावी, हा प्रयत्न त्या सम्राटाने केला. म्हणून या सम्राटाला आपल्याला एका धर्मापुरतं त्यांचं आकलन करणं हे योग्य ठरणार नाही. आणि भगवंतांनीही धम्म सांगत असताना स्वतःला शास्ता म्हणून त्यांनी वर्णन केलंय, शिक्षक म्हणून त्यांनी स्वतःला उपाधी, शिक्षक म्हणून त्यांची उपाधी आपल्याला पाहायला मिळते. मी तुमचा मुक्तिदाता नाही तर मार्गदाता आहे. जर एवढा मोठा मार्ग आपल्याला भगवंतांनी सांगितला आहे तर त्या मार्गावरती चालणारा सच्चा एकनिष्ठ तो कसं हो कुणाचा अपमान करू शकतो? तो खऱ्या अर्थानं लोकांचं हित, लोक सदाचारी व्हावेत, लोकांनी योग्य मार्गावरती चालावं हा त्यांनी प्रयत्न केला आणि हा त्यांच्या लेखातून आपल्याला पाहायला मिळतो. इतिहास इथे येऊन तुम्हाला अनेक जण सांगतील, परंतु हा राजा कसा लोकहिताचा, तो सर्वांचा राजा होता, हे फक्त आता ही आत्ताची पिढीच तुम्हाला सांगू शकते. माझ्यासारखा युवक तुम्हाला घडवावा लागेल जो घरदार सोडून ही ऐतिहासिक स्मारक जी 84,000 स्तूप आज या प्राचीन व्यापारी मार्गावरती घडवले आहेत, जो मार्ग मगध मधून तक्षशिलेला जात होता, जो मार्ग मगधमधून उज्जैनमध्ये येत होता, जो मार्ग उज्जैनमधून पैठण या ठिकाणी येत होता, तो मार्ग नाशिकला येत होता, नाशिकमधून सोपारा नावाचे जे ठिकाण आहे तिथे येत होता, सोपाऱ्यावरून तो थलघाट, बोरघाट, नाणेघाट या घाटांमधून तो कसा मार्ग पुढे जात होता. तसेच उत्तरेतून एक दक्षिण पथ येत होता जो कलिंगात येत होता, कलिंगातून तो दक्षिण पथ कशा प्रकारे खाली जात होता. या प्रत्येक मार्गावरती सम्राट अशोकाने स्तूप निर्माण केली. या प्रत्येक मार्गावरती सम्राट अशोकांवर नंतर जी राजे झालेत, ज्यांनी धम्मासाठी राज आश्रय दिलाय, ते प्रत्येकाने स्तूप, लेण्या, विहार यांची निर्मिती केली आहे. सम्राट अशोकांनी 84,000 स्तूप निर्माण केली, 40,000 पेक्षा जास्त विहार निर्माण केली. सम्राट अशोकाच्या नंतर कनिष्क नावाचा राजा झाला. त्या कनिष्क नावाच्या राजाने अफगाणिस्तान पासून ते पार उत्तरेपर्यंत अनेक लाखो स्मारक सम्राट अशोकाला प्रेरित होऊन त्यांनी देखील निर्माण केली. त्याच्यानंतर गुप्त शासन आलं आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सम्राटाला कृतज्ञ होण्यासाठी सातवाहन नावाचं एक राजवंश उदयास आलं. या सातवाहनांनी खऱ्या अर्थाने या सम्राटाला मानवंदना दिलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणून आपल्या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त लेण्या निर्माण झालेल्या पाहायला मिळतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये सम्राट अशोकाच्या 30-40 वर्षानंतर लेण्या निर्माण करायला सुरुवात झाली. साधारणपणे 1200 लेण्या सुरुवातीच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये घडवण्यात आल्या. त्याच्यापैकी साधारणपणे 1000 ज्या लेण्या आहेत त्या फक्त बुद्ध लेण्या आहेत. त्याच्यामध्ये आपले अजंठा वेरूळ पण आहे. हे जेवढेही मार्ग मी सांगितले या मार्गावरती आपल्या महाराष्ट्रामध्ये लेण्या ज्या आहेत, दगडामध्ये ज्या प्रकारे सम्राट अशोकांनी स्तंभ करून ठेवले, तसंच सम्राट अशोकांचा धम्म जो आहे तो चिरकाल या मातीमध्ये राहावा म्हणून ज्यांना आंध्रक बोललं जायचं, जे मूळतः आपल्या मराठवाड्याच्या इथूनच सुरुवात होते आणि ते मूळतः मराठवाड्याच्या या मातीमध्येच राहत होते, असे सातवाहन नावाचे जे सम्राट आहेत या सम्राटाला या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जिवंत ठेवलेलं आहे आई. आणि या सम्राटाचा जो अंतिम क्षण आहे तो खूप वेदनादायक झाला असेल, कारण की सगळं दान दिल्यानंतर हा सम्राट दक्षिणेमध्ये आला होता. दक्षिणेमध्ये आजचं जे गुलबर्गा नावाचं जे ठिकाण आहे, कर्नाटकातलं गुलबर्गा नावाचा जो जिल्हा आहे, त्या जिल्ह्यामध्ये कनगन हल्ली, कंगन हल्ली किंवा ज्याला सन्नती म्हणतो, या सन्नती या ठिकाणी या सम्राटाचा एकमात्र असं जे शिल्प आहे ज्याच्यामध्ये सम्राट पाहायला मिळतो. सम्राटाच्या आजूबाजूला त्याचा लवाजा पाहायला मिळतो. सम्राटाच्या ह्याच्यामध्ये म्हणजे जे सम्राटाची जी सुरक्षा जी असायची त्या सुरक्षेमध्ये महिलांचा सहभाग होता. महिला या सम्राटाला सुरक्षा देत होत्या. सेवा करणारे जे होते सम्राटाची ती महिला होत्या, म्हणजे महिला अग्रेसर होत्या. महिलांनी या सम्राटाला संरक्षण दिलेलं पाहायला मिळतं. आणि असं काही वेस्टर्न स्कॉलर म्हणतात आई की दक्षिणेमध्ये कनगनहल्ली या ठिकाणी किंवा या परिसरामध्ये सम्राट अशोकांचा बहुधा महापरिनिर्वाण झाला असावा आणि याच परिसरामध्ये आपल्या दक्षिणेमध्ये या सम्राटाचं कुठेतरी जो स्तूप आहे, स्तूप घडवला गेला असावा या सम्राटांच्या शारीरिक धातू अस्थिंवरती. परंतु आज हे शारीरिक धातू जे आहेत ते आतापर्यंत अद्याप सापडलेले नाहीयेत किंवा असं कोणाचं धाडस झालेलं नाहीये की या सम्राटाला शोधून काढावं. जो सम्राट आजही मातीमध्ये गाडला आहे तो त्यांच्या लोकांना दाखवावा, हे धाडस आई कोणच नाही करत. आणि हे धाडस करण्याची हिंमत फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या पोरांमध्येच आहे आणि तो इतिहास आपल्याला घडवायचा आहे आणि ती जबाबदारी आपल्यावरती आहे. आणि जबाबदारी पार पाडत असताना तुम्ही माझ्यासारख्या अनेक युवकांना संधी द्या. ज्या प्रकारे आज मी आलो, मी आज आपल्यापर्यंत सम्राट अशोक मांडत आहे, असे अजून कोण समाजामध्ये कार्य करत असतील तर त्यांना प्रोत्साहन द्या आणि व्याख्यानांचं आयोजन तुम्ही करा. आणि व्याख्यानं ऐकायला देखील तेवढेच तयार राहा जेवढे तुम्ही मनोरंजनासाठी गाणे ऐकायसाठी तयार राहता, तेवढेच हे व्याख्यान ऐकण्यासाठी तयार राहा, कारण की ही व्याख्यानच पुढच्या काळामध्ये तुमचं आमचं भविष्य घडवतील आणि या मातीमध्ये पुन्हा बुद्ध धम्म रुजू करतील.
तर या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो रिपब्लिकन कामगार सेनेचं सर्व पदाधिकाऱ्यांचं, ज्यांनी या स्टेज पासून ज्यांनी रात्रभर जे जागलेत आणि ज्यांनी उन्हातान्हात जाऊन दोन दोन पैसे जमा केलेत आणि ज्यांनी दोन दोन पैसे हा जो कार्यक्रम आहे हे स्वावलंबी होऊन किंवा स्वाभिमानी होऊन हा कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपलं सर्वोपरी योगदान दिलं, त्या प्रत्येकाचं, ज्यांनी या मातीमध्ये घाम गाळला आणि आजचा हा कार्यक्रम पूर्ण केला, मी त्यांचं सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि आपण या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी आपला कृतज्ञ व्यक्त करतो, आपलं देखील आभार व्यक्त करतो. जय भीम, जय नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. देवान प्रिय प्रियदर्शी राजाचा विजय असो, देवान प्रिय प्रियदर्शी राजाचा विजय असो, देवान प्रिय प्रियदर्शी राजाचा विजय असो.